नमस्कार मित्रांनो, रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मागच्या वेळेला सुद्धा आपण एक जुगाड पाहिला होता आणि तो शेमडेचा जुगाड आहे. तर हा सुद्धा आज मी एक तुम्हाला छोटंसं एक जुगाड दाखवतो बढियापैकीमध्ये. तुमच्या पिकामध्ये जर का पक्षी वगैरे येतात ना, ज्वारीवरती, मक्यावरती, मक्यावरती तर फार कमी, ज्वारीवरती म्हणा किंवा बाजरीवरती म्हणा, जे प-, जे येतात पक्षी वगैरे, त्यांच्यासाठी हा आमच्या पप्पानं किंवा भावानं, हा म्हणजे आमच्या पप्पानं लावलेला हा एक जुगाड आहे. तसा हा जुगाड खूप जुना आहे आणि बरेच लोक याचा वापर करतात, बऱ्याच ठिकाणी याचा वापर केला जातो आणि खूप चांगला फायदेशीर जुगाड आहे. बऱ्यापैकी लोकांना याच्याबद्दल माहिती आहे, पण काहींना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी सांगतोय की हा एक खरडा बांधला आहे. हा खरडा यासाठी आहे की हा हवेनं हा झाड आहे आणि झाडावरती काय आहे की हा एक खरडा बांधलेला आहे. हा, हा घ्या, हा घ्या. तर हा खरडा बांधलेला आहे, हा बघताय हा खरडा. आणि या खरड्यानं काय होते की फा हा खरडा हलते आणि हलल्यानंतर इथं बाजूलाच एक बॉटली बांधली आहे, ठीक आहे. एक शिशी आहे काचाची, ही बॉटली बांधली आणि त्याच्या बाजूला एक छोटासा नट आहे किंवा दगड तुम्ही बांधू शकता किंवा खिडा बांधू शकता. हा एकमेकाला आपटतो आणि असा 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 आवाज होतो. त्यामुळे काय होते की पक्षी जे असतात किंवा इतर काही, अ, जे पक्षी असतील की तुमचे पीक खात असतील तर ते पडवण्यासाठी खूप चांगलं फायदेशीर होते. पण ज्या पिकावरती, अ, पक्ष्यांना खाण्यासारखं काही नाही आहे ते पीक तुम्हाला तुमच्या पिकावरती जर का पक्षी बसत असतील तर ते पक्षी फायद्याचे सुद्धा असू शकतात. तर असे काही पिकं आहेत का ज्यावरती पक्षी हे नुकसान करू शकतात तुमच्या पिकाचं, त्याच पिकावरती तुम्ही हा जुगाड लावू शकता. बाकी इतर काही पिकं असतील का ज्यावरती पक्षी नुकसान करत नाही, त्या पिकावरती तुम्ही पीक पक्षी हे फायद्याचे असतात तर त्यावरती लावायचं नाही आहे. मित्रांनो, कसा वाटला जुगाड नक्की सांगा तेवढं कमेंट करून. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि इतरांना सुद्धा पाठवा, इतर शेतकऱ्यांना सुद्धा पाठवा, इतर आपल्या मित्र सहकाऱ्यांना पाठवा, जेणेकरून याचा फायदा त्यांना सुद्धा होऊ शकेल. तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.